नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार चौदा. राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यातील संबंध भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणत्या कलमांनी विस्तृतपणे अधिराज्यित होतात? ए कलम त्र्याहत्तर, बी कलम चौऱ्याहत्तर, सी कलम शहात्तर, डी कलम अठ्ठ्याहत्तर. पर्यायी उत्तरे: एक ए, बी आणि सी, दोन बी, सी आणि डी, तीन ए, बी आणि डी, चार बी आणि डी केवळ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार बी आणि डी केवळ. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा. भारतात केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष कोण असतो? एक राष्ट्रपती, दोन लोकसभा सभापती, तीन पंतप्रधान, चार वित्तमंत्री. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन पंतप्रधान. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा. भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? एक राष्ट्रपती, दोन उपराष्ट्रपती, तीन पंतप्रधान, चार गृहमंत्री. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन पंतप्रधान. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा. पंतप्रधानाच्या निर्देशावरून जर एखादा केंद्रीय मंत्री राजीनामा देत नसेल तर एक राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात, दोन पंतप्रधान त्यास पदावरून काढून टाकू शकतात, तीन पंतप्रधान स्वतः राजीनामा देतात, चार लोकसभा त्याच्या तिच्या विरुद्ध ठराव पास करते. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात. पुढील P Y Q combine C दोन हजार अठरा. खालीलपैकी कोणत्या राज्यात अनुसूचित जमातींसाठी लोकसभेच्या जागा राखीव आहेत? एक बिहार, दोन ओडिशा, तीन तामिळनाडू, चार उत्तर प्रदेश. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ओडिशा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.